हिंदू धर्मात पूजली जाणारी तुळशी अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण मानली जाते. याला जेवढं धार्मिक महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आयुर्वेदातही आहे. तुळशीची पानं तोडणं, तिला पाणी अर्पण करणं, पूजा करण्याचे अनेक नियम धार्मिक ग्रंथामध्येही सापडतात. भगवान शिव यांना वगळून तुळशीचा उपयोग जवळजवळ प्रत्येक हिंदू देवतांच्या पूजेत केला जातो. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याचं मानतात. यासाठीच विष्णूची पूजा तुळशीभोगाशिवाय अपूर्ण मानली जाते. अशा वेळी तुळशीची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजन करताना काही चुका केल्या तर यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आज आपण तुळशीला पाणी घालण्याच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. या नियमांचे करा पालन. तुळशीला पाणी अर्पण करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करू नये. धार्मिक शास्त्रानुसार तुळशीला पाणी अर्पण करताना न शिवलेले कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणं उत्तम मानले जाते. आंघोळ केल्याशिवाय कधीच तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना ते गरजेपेक्षा जास्त असून याकडे विशेष लक्ष द्यावे. इतर कोणत्याही गोष्टींकडे त्यावेळी लक्ष देऊ नये. रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. या मंत्राचा जप करा. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम या मंत्राचे 11 किंवा 21 वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य याची वृद्धी होते. हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी नांदते. तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. याशिवाय ती देवी लक्ष्मीचे रूप देखील आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची कृपा असते. हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीच्या रोपाशी संबंधित काही उपाय आणि नियम सांगण्यात आले आहेत. या उपायांनी देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीची पूजा करताना म्हणा मंत्र. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी पूजनाच्या वेळी एखाद्या विशिष्ट मंत्राचा जप केल्यास देवी लक्ष्मी सर्व मनोकामना पूर्ण करते. तसेच तिचा घरात कायम वास राहतो. ज्या घरात तुळशीची नेहमी पूजा केली जाते तिथे कायम बरकत असते. तुळशी पूजेच्या वेळी जपला जाणारा हा प्रभावी मंत्र आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरानित्यम तुलसीत्वम नमोस्तुते. पूजेनंतर तुळशी मातेसमोर आसन ठेवून या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने विशेष फायदा होतो.
समस्येतून होते मुक्तता. तुळशी पूजेदरम्यान या मंत्राचा जप केल्याने जीवनात सकारात्मकता येते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात. घरात कधीही दुःख आणि गरिबी नसते. माता लक्ष्मीची कायमच कृपा असते. तुळशीच्या रोपाबद्दल काही काही नियम पाळणे आवश्यक आहे. आंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नका. रात्री किंवा रविवारी तुळशीची पाने तोडू नका. एकादशीलाही तुळशीच्या रोपाला स्पर्श करू नये, पाणी अर्पण करू नये किंवा पाने तोडू नयेत. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.